नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख एकोणावीस जून दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळचे वाजले साडेआठ आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, कालपासून रात्रीपासून पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आज आवकेत थोडी घट आहे. आज इकडं पहिल्या शेडमध्ये दोन लाईन आणि दुसऱ्या शेडमध्ये ट्रॅक्टरच्या दोन लाईनी आणि उर्वरित जे आवक आहे ट्रॅक्टरचे काय आवक चार ते पाचच लाईनी फक्त ग्राउंडवरती, म्हणजे दोनशे ते अडीचशे मधील इथले आवक असेल तिकडं. आणि इकडं जवळपास तीनशे ते साडेतीनशेमध्ये पाचशे ते सातशेपर्यंत एक आवकेचा अंदाज असेल मित्रांनो. आवकेत आज थोडी घट आहे. तर जाणून घेऊ आजचे सरासरी पिकअप आणि ट्रॅक्टरमधील दोन्ही पण बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा मित्रांनो. आणि आपल्याकडे लाल कांद्याचं खात्रीशीर बियाणं आहे, कोणाला पाहिजे असल्यास आपल्या मी नंबर देणार आहे, कमेंट बॉक्समध्ये नंबर आहे आपला, कॉन्टॅक्ट करू शकता. पाहिजे असल्यास कॉन्टॅक्ट करा, योग्य दरात तुम्हाला उपलब्ध होईल. तर चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ क्वालिटीनुसार. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. पहिल्या नागापासून आपण काय बाजारभाव निघतोय ते जाणून घेऊ. पहिल्या नागा आपण लाईव्ह घेऊ काय बाजारभाव निघतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचा बाजारभाव अंदाज येऊन जाईल. एकवीसशे पंचवीस रुपये पहिला नागे, एकवीसशे पंचवीस एकवीसशे पंचवीस रुपये झाला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी सुपर क्वालिटीमध्ये पावती. ठीक, गाव नाही धोंडगाव वाडीचा कांदा आहे मित्रांनो, सुपर क्वालिटी, एकवीसशे पंचवीस रुपये. ठीक, सोळाशे गेला तुमचा, सोळाशे बावन्न रुपये गेला.
सोळाशे बावन्न.
कुठला आपला कांदा? कुठला?
धोंडगाववाडी.
लेट का बरं खोडलं फक्त?
ते थोडं पावसामुळे लेट आलो होतो.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद. अकराशे साठ रुपये, एक हजार एकशे साठ रुपये ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा? ठीक, सुपर क्वालिटी ड्राय माल आहे मित्रांनो, क्वालिटी आहे बघू शकता कांद्याची. पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांदा, सुपर क्वालिटीमध्ये एक साईज कांदा आहे. किती गेला? बावीसशे छत्तीस रुपये, बावीसशे तीस रुपये. क्वालिटी आहे सुपर क्वालिटीमध्ये. कुठले दादा? शिंदे दिगर. बियाणं कोणतं यायचं नाही सांगता येणार. चाळीमध्ये होता का हा कांदा? ठीक आहे, धन्यवाद. किती गेली दादा खात? किती गेली? चारशे शहात्तर रुपये. ठीक आहे. गोल्टी याच्यामध्ये क्वालिटी बघू शकता गोल्टीची. काय भाव गेली दादा? पाचशे ऐंशी, सहाशे वीस कमी. कुठले दादा? ओके. गेला काका? माऊली खेरवाडी. किती गेला? तेरा पंचवीस रुपये, सव्वा तेरा रुपये झाला ॲव्हरेज माल. हाच कांदा होता. ठीक आहे, आज तेरा पंचवीस गेला. ठीक आहे, खेरवाडी ना? ओके.
अकरा पंधराशे पंधरा रुपये, पंधराशे पंधरा रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. वडनेर जाधव किती गेला?
बाराशे एक रुपये गेलेला आहे.
बाराशे एक रुपये, एक हजार दोनशे एक रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ॲव्हरेज मध्ये मीडियम साईज मध्ये. कुठला आता कांदा? माऊली किती गेला हा?
पंधराशे एकाहत्तर रुपये गेला.
पंधराशे एकाहत्तर रुपये गेला हा कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये साईज चांगली कांद्याला, कलर चांगला आहे. कुठले आता? पाचुरे वणीचा आहे. कोणतं आहे बियाणं कोणतं आहे नाही सांगता ना. ठीक, चाळीमध्ये होता का? हा पण डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे याला पण, साईज बघू शकता कांद्याची, पंचावन्न प्लस साईज आहे. सोळाशे चार रुपये, एक हजार सहाशे चार रुपये, one thousand six hundred four rupees. कुठले काका? बहादुरी. अकराशे नव्याण्णव रुपये मित्रांनो, मीडियम साईजमध्ये क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज ॲव्हरेज माल आहे. बाराशे एक रुपये कमी, अकराशे नव्याण्णव रुपये. दूध खेड का दादा? ठीक. नऊशे एक्कावन्न रुपये रिजेक्शन आहे मित्रांनो, नऊशे एक्कावन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? दादा सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्येच. कुठला आहे कांदा? जवळ वणीचा आहे. पंधराशे किती? एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये, पंधराशे एक्कावन्न. क्वालिटी बघू शकता कांद्याची. चाळीमधला होता काका. साडे सतराशे रुपये झाला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, एक हजार सातशे एक्कावन्न रुपये. सुपर क्वालिटी, डबल पत्ते, कलर चांगला आहे कांद्याचा, क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा? सावरगावचं आहे. ठीक आहे, धन्यवाद. पावली बाराशे सहा, बाराशे सहा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज मध्ये कांदा आहे, रिजेक्शन मध्ये थोडासा. ठीक, बोपेगाव. किती गेला माऊली?
पंधरा एकावन्न.
पंधराशे एक्कावन्न. आपला घरचा आहे का? ठीक आहे, साडे पंधराशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साडे पंधराशे. गाव कोणतं आपलं? कुंभारी.
कुंभारी.
किती गेला दादा? सोळा सोळा नव्वद, सतराशेला दहा रुपये कमी. सुपर क्वालिटी, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची, सोळाशे नव्वद रुपये. कुठले दादा? आप्पा आहे, आपल्याला पाण्याची व्यवस्था करत राहता दररोज. क्वालिटी क्वालिटीदार पाणी देत्यावर तुम्ही आपण. Thank you. काय गेली दादा गोल्टी? सातशे ऐंशी रुपये गेली गोल्टी मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांदे गोल्टीची. कुठले दादा? उंबरखेड. सुपर क्वालिटी, क्वालिटी बघू शकता कांद्याची, क्वालिटीदार माल आहे, कलर आणि साईज बघू शकता कांद्याची. किती गेला काका?
दोन हजार
दोन हजार दोन हजार चाळीस, दोन हजार चाळीस. कुठला आहे कांदा? पचकेश्वरचा कांदा आहे, दोन हजार चाळीस रुपये. पंधराशे एक रुपये, एक हजार पाचशे एक रुपये. डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, चाळीस पंचेचाळीस प्लस साईज आहे, सुपर क्वालिटी. कुठला आहे आता कांदा? उंबरखेड. किती गेला माऊली? तेराशे सत्तर रुपये, एक हजार तीनशे सत्तर. कुठले काका?
कोकणगाव.
कोकणगावचा कांदा आहे. चाळीमध्ये होता का? चाळीमधला आहे का?
हा.
ठीक. किती गेला?
सातशे आठशे बावन्न.
आठशे बावन्न रुपये. रिजेक्शन आहे ना?
हा, मॉडी.
कुठले? चौदा पंचावन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे पंचावन्न रुपये. कुठले काका?
खडं सुक्यानं.
खडक सुक्याण्याचा कांदा आहे. ठीक आहे.
पंधरा पंचावन्न.
पंधराशे पंचावन्न रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंचावन्न पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे. दुधखेड दुधखेडचा आहे का? ठीक आहे, पंधरा पंचावन्न रुपये. चाळीमध्ये होता का?
सोळाशे रुपये.
सोळाशे एक हजार सहाशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, चोपडा कांदा एकदम. दुधखेडचं का?
हा, दूध.
ठीक आहे. बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोरच. काय बघाल? पंधरा पंचवीस, सव्वा पन सव्वा पंधरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधराशे पंचवीस रुपये, एक हजार पाचशे पंचवीस. कुठले दोन गावान? आपण डबल पत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये कांदा एक हजार किती गेला?
पंधरा पंचवीस.
पंधरा पंचवीसच गेला आपण, एक हजार पाचशे पंचवीस रुपये. बहादुरी
सोळा अकरा.
सोळा अकरा, एक हजार सहाशे अकरा रुपये. क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला. एक हजार सहाशे अकरा. कुठले आता?
बहादुरी.
बियाणं कोणतं आहे?
येलोरा.
येलोराचं बियाणं. ठीक का? सांगा आजची काय परिस्थिती मार्केटची?
दोन बावीसशे तीस.
बावीसशे तीस आतापर्यंत हायस्ट निघेल. ठीक. मित्रांनो, इकडे पिकअप मधील पहिला निलाव चालू झालाय. क्वालिटीनुसार आपण सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. Super quality, lowest quality, highest quality सगळे बाजारभाव जाणून घेऊ. याचं ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता. मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज माल आहे. किती गेला काका?
बाराशे तीस रुपये.
बाराशे तीस रुपये, एक हजार दोनशे तीस रुपये गेला मित्रांनो. ॲव्हरेज माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, हलका माल आहे. कुठले दादा?
नंदुरबार कोलगर.
ठीक. चौदाशे. कुठला आपला कांदा? मालसानेचा कांदा एक हजार चारशे रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. ठीक आहे. चाळी मारला का बाहेरचा आहे? ठीक. काका किती गेला? काय बघाल? सोळाशे रुपये, एक हजार सहाशे रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. डबल पत्ती, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा आपला?
कोमलवाडी. कोमलवाडी.
कोमलवाडी. बियाणं कोणतं आहे?
हा, कोहिनूर.
कोहिनूरचं बियाणं आहे. ठीक आहे, कोहिनूरचं बियाणं आहे. कोमलवाडीचा कांदा आहे. एक हजार सहाशे रुपये गेला, सोळाशे रुपये. चाळीमध्ये होता का? धन्यवाद. दादा अकराशे ऐंशी रुपये.
अकरा ऐंशी.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, ॲव्हरेज मध्ये हलका माल आहे. कुठला आहे आता कांदा?
दोन वानवाडी.
किती गेला? सुपर क्वालिटी, मोठा माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज मोठी, पिकअप मधला आहे. दादा भाव किती गेला? सतराशे साठ रुपये, एक हजार सातशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे?
सोळाशे रुपये.
सोळाशे, एक हजार सहाशे रुपये गेला मित्रांनो. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्ती. कुठला आहे कांदा?
जाते गवळी.
दात्यानेचे आहे का? ठीक आहे, चालेल. सोळाशे रुपये, एक हजार सहाशे. चाळीमध्ये होता काका?
हा, चालेल.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं अनुराधा ते.
अनुराधाचं बियाणं. ठीक. पाचशे सत्तर रुपये, पाचशे सत्तर रुपये गेली गुलटी मित्रांनो. ॲव्हरेज आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा?
पंधरा.
पंधराशे, एक हजार पाचशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, डबल पत्तीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे कांदा?
मुखेड मानोरी. येवला.
मुखेड मानोरी, येवल्याचं आहे का? ठीक आहे. याचं बियाणं कोणतं आहे काका?
ते बुंद येतं प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. ठीक. चाळीमध्ये होता ना?
तेराशे एक्कावन्न रुपये, साडे तेराशे रुपये झाला मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कांद्याला पावडर जास्त झाली. चाळीमध्ये होता ना? ठीक. कुठला आहे कांदा?
पंधराशे नव्वद.
पंधरा नव्वद, सोळाशेला दहा रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तेमध्ये साईज आहे पंचावन्न साठ प्लस. कुठला आहे आता कांदा?
उमराळे.
उमराळ्याचा. ठीक. पंधराशे रुपये, एक हजार पाचशे रुपये. मोठा मीडियम मिक्स आहे, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले आहे दादा?
शिरवाडी.
शिरवाडी वणी. ते एक हजार तीनशे रुपये. क्वालिटी बघू शकता, याच्यात मोठा मीडियम आहे, ॲव्हरेज माल आहे, एक हजार तीनशे. कुठले आहे दादा? शेडमधली दुसरी लाईन आहे मित्रांनो, दुसऱ्या लाईनीतला पहिला नग आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कांद्याचा कलर चांगला आहे, साईज चांगली, मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? पंधरा किती? पंधराशे तीस रुपये, एक हजार पाचशे तीस रुपये. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं दादा आपलं? मांगी तुंगी. ठीक. किती गेला?
सोळाशे साठ.
सोळाशे साठ, पंधराशे साठ रुपये, एक हजार पाचशे साठ रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठले काका?
नांदुर्डी.
किती गेला बालम शेठ? किती गेला? बाराशे नव्वद, बाराशे नव्वद रुपये मित्रांनो, एक हजार दोनशे नव्वद रुपये गेला, तेराशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, हलका माल आहे. पिंपरीचा कांदा आहे. भाऊ काय परिस्थिती आहे आज मार्केटची?
आज कमी मार्केट, कालपेक्षा कमी आज.
कालपेक्षा कमी. सरासरी किती जायला पाहिजे?
सरासरी आज पंधरा चौदा पंधरा
जायला पाहिजे होतं. ठीक आहे, चालेल चला. पिंपरी, ओके, धन्यवाद. किती गेला?
चौदा नव्वद.
चौदाशे नव्वद रुपये, पंधराशेला दहा रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, गोळा साईज मध्ये कांदा आहे. बाराशे पाच रुपये जरा, बाराशे पाच रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले काका? दिंडोरी.
सहाशे एकावन्न.
सहाशे एक्कावन्न रुपये, साडेसहाशे रुपये गेली क्वालिटी. कुठले काका?
बहादूर.
तेजगावबाद. किती गेला माऊली? एकोणावीसशे सव्वीस रुपये, एक हजार नऊशे सव्वीस रुपये. सुपर क्वालिटी डबल पत्ती मित्रांनो. कलर, कांद्याचा कलर आणि साईज बघू शकता. कुठले आता? सय्यद पिंपरी. बियाणं कोणतं आहे? एलोरा. ठीक. सय्यद पिंपरी कांदा आहे, एकोणावीसशे सव्वीस ना? ठीक, एकोणावीसशे सव्वीस. काय गेला हो काका? सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये आपण क्वालिटी बघू शकता कांद्याची, क्वालिटी चांगली. किती गेला काका? सोळा अकरा, सोळाशे अकरा रुपये, एक हजार सहाशे अकरा, एक हजार रुपये. गोल्टा साईज मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक हजार. कुठले दादा? अठराशे एक. ठीक आहे, अठराशे एक रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटी मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठले दादा?
वडाळी बोई. वडाळी बोई.
वडाळी भुईचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे सर? प्रसा.
चौदाशे रुपये.
चौदाशे, एक हजार चारशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स याच्यामध्ये, ॲव्हरेज माल. कुठले काका?
कारसोळ.
कारसोड. ठीक आहे, तेराशे रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, तेराशे ॲव्हरेज माल आहे. आहेरगाव.
पाचशे पंधरा.
पाचशे पंधरा रुपये, पाचशे पंधरा रुपये गेली खात. क्वालिटी बघू शकता. कुठले आता?
किन्नर.
त्याला
सतरा बारा का सतरा हो, सतरा बारा.
सतराशे बारा रुपये, एक हजार सातशे बारा रुपये. क्वालिटी आहे सुपर क्वालिटीमध्ये. कांदे साईज आहे पन्नास प्लस साईज आहे. कुठले काका?
सावरगाव.
सावरगावचा कांदा आहे. ओके, धन्यवाद. पाचशे एक्कावन्न रुपये गोल्टी आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, साडेपाचशे रुपये. कुठले का दादा? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. सरासरी कांदा बाजारभाव आपल्याला चौदा, पंधरा, सोळा रुपयेपर्यंत सरासरी भेटले. त्याच्यापेक्षा जे मित्रांनो हलके माल आहे बारा, तेरा, अकरा रुपयापासून तर बारा तेरा रुपयेपर्यंत ते माल जाऊ राहिले. रिजेक्शन थोडं आहे, वल्ले झालेले माल आहे ते अकरा, बारा, तेरा रुपयेपर्यंत. आणि सुपर क्वालिटीचे माल आहे मित्रांनो अठरा प्लस चालू आहे. अठरा ते बावीसशे तीसपर्यंत ते चोवीसशे जाईल. अजून पण पुढं क्वालिटीनुसार मित्रांनो बाजारभाव असतात. सुपर क्वालिटीचे माल आहे, ड्राय माल पूर्णपणे कोकणी माल, त्यांना डिमांड आहे. बावीसशे तेवीसशे रुपयेपर्यंत ते जातात. आणि सरासरी कांदा बाजारभाव चौदा ते सोळा रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळाला. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पावसामुळं शेडमध्ये सगळे निलावे, त्याच्यामुळे शेडमुळे शेड त्याच्यामुळेच शेडमधले आपण व्हिडिओ टाकतो. धन्यवाद.